पालक चिरून नाही तर अख्ख्या पानांची करा Kurkurit Bhaji. कमी तेल पिणारी पालकची अगदी क्रिस्पी हॉटेल स्टाईल भजी, चव अशी की न खाणारेही चवीने खातील. चला तर मग बघूया एक जोडी पालक आणि कपभर बेसन याची कशी करायची ती Palakachi Bhaji. त्यासाठी आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेली पालकाची पानं आहेत. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठही घालूया. किंचितशी हळद घालून घेऊया. आपण या भज्यांमध्ये सोड्याचा वापर करणार नाही आहोत. सोडा घातल्याने भजी तेल पितात. आणि चवीसाठी लाल तिखटाचाही वापर करूया. तुम्ही लाल तिखटाला ऑप्शन म्हणून हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. मिरची बारीक मिक्सरला वाटूनही घालू शकता किंवा मिरचीचे छान छोटे छोटे तुकडे करूनही घालू शकता, जेणेकरून ते दाताखाली येतील. आता आपण ही सगळी कोरडी पिठं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पीठ जास्त सैल किंवा जास्त घट्ट नसावं. तसं बघायला गेलं तर पालकाचे अनेक पदार्थ केले जातात. पालक पनीर, Palakachi Bhaji, पालक पराठे. पण आपण कधी पालकाच्या पानांची भजी ट्राय केली आहेत का? आपण बरेचदा पालकाची पानं चिरून त्याची भजी करतो, पण अशाही पद्धतीने तुम्ही भजी नक्की ट्राय करून बघा. आता आपलं बेसनाचं बॅटर तयार झालेलं आहे. पालकाची अख्खी पानं बेसनाच्या बॅटरमध्ये बुडवून आपण ती गरम तेलात सोडून घेऊया. आता आपण इथे कढईत तेल तापत ठेवलेलं होतं. तेल छान तापलं की आपण त्यात ही पानं तळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर असावी, जेणेकरून आपली भजी कुरकुरीत होतील आणि जास्त तेलही पिणार नाहीत. ही भजी तळून झाल्यावर शक्यतो एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घ्यावी, जेणेकरून त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल आणि आपली भजी कुरकुरीत राहतील. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ही भजी अशी तळून घेणार आहोत.
आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश असणं गरजेचं आहे. मेथी, कांद्याची पात, शेपू, पालक या सगळ्या पालेभाज्या खाल्ल्याने आरोग्याला अनेक फायदे मिळतात. पालक चवीला उत्कृष्ट तर लागतोच, पण त्यातील पौष्टिक गुणधर्म जसं की magnesium, folate, vitamin A, vitamin K, potassium, calcium हे घटक आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. जर तुम्ही अशा प्रकारे पालकाची क्रिस्पी हॉटेल स्टाईल भजी केलीत तर पालक न खाणारेही पालकाच्या पानांची भजी चवीने खातील. लोकांना नाश्त्यात अनेकदा चवदार आणि मसालेदार पदार्थ खायला आवडतात. यासाठी चहासोबत, कॉफीसोबत, नाश्त्यासाठी टी टाईम स्नॅक्स म्हणून तुम्ही ही Palakachi Bhaji करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी एखादा हेल्दी ऑप्शन म्हणून, मुलांच्या आवडीसाठी म्हणून, मुलांनी पालक खावा म्हणूनही तुम्ही या पालकाच्या पानांची भजी नक्की ट्राय करू शकता. आता आपली ही मस्तपैकी कुरकुरीत स्वादिष्ट अशी Palakachi Bhaji तयार झालेली आहेत. ती तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.